या आदरणीय खंडोजी मोहरकर यांनी उभे केलेल्या या शिक्षण संस्थेच्या रौप्य महोत्सवाच्या निमित्तानं होत असलेल्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले त्यांनी ज्यांनी आत्ताच आपल्या भावना व्यक्त केल्या सोलापूर जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय चेतन सिंह केला या कार्यक्रमासाठी ज्या कुटुंबाने मला आग्रहाचं निमंत्रण दिलं ते सन्माननीय वसंतरावजी मोहोळ आणि सचिव म्हणून काम करणारे त्याने आता आपलं मनोगत व्यक्त केलं हे सगळं या संस्थेच्या सगळे कुटुंबीय या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय विक्रमदादा शिंदे सन्मानिय गणेशराव खरे पाटील संजयजी मोहरकर गणेशजी जिवते संतोषजी राजगुरू रामराव ठाणे शशिकांत पवार बनकर सर माऊली बनकर राहुल जाधव जगदीश अगरवाल आणि या ठिकाणी अनेक सन्मान्य उपस्थित आहे वास्तविक पाहता सगळ्यांचंच नाव घेणं या ठिकाणी अपेक्षित आहे तो या गावचे सरपंच राम हरी कुदळे भाजपचे कार्यकर्ते सन्मानिय धर्मराज राळे सूर्यकांत पाटील शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आहेत अशा अनेक सन्माननीय आजच्या या कार्यक्रमाला का या ठिकाणी उपस्थित आहेत त्यासोबत या शिक्षण संस्थेचे सगळेच पदाधिकारी सगळा शिक्षक स्टाफ या ठिकाणी पालक पण आहेत ना उपस्थित असलेले संस्थेचे सगळेच या गावचे नागरिक असतील आजूबाजूच्या परिसरातले संस्थेशी संबंध असणारे सगळे नागरिक बंधू असतील खास करून आमच्या एवढ्या मोठ्या संख्येनं माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि या सगळ्यांच स्वागत करत असताना कॅमेरा लावून लावून लागली माझ्याकडं काय बोलत याच्या संदर्भात माहिती घेत असलेले माझे सगळेच पत्रकार बांधलो त्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि खास करून आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या संस्थेचे संस्थापक सन्माननीय खनोजी मोहरकर यांना मी मनापासून अभिवादन करतो कि त्यांनी प्रचंड कष्टात एक शिक्षक म्हणून काम करत असताना या संस्था उभ्या केल्या मला वाटतं चार हायस्कूल उभी केली आणि हायस्कूल उभं करत असताना स्वतःच कर्तृत्व मान सुसंस्कृत असं कुटुंब तयार केलं शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना हे आपलं कुटुंब सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना उद्योग व्यवसायामध्ये त्याही ठिकाणी ते यशस्वीरित्या काम करत असत शेती व्यवसाय चांगला आहे शेतीमध्ये एक्सपोर्टचा व्यवसाय करतात त्यासोबत इंजिनिअरिंग व्यवसाय तोही खूप चांगल्या पद्धतीने काम करतात मला वाटते वेगवेगळ्या ठिकाणी काम करत असताना बुलेट ट्रेनचं काम पण त्यांच्याकडं आता या त्यांच्या फॅक्टरीमध्ये काम केलं जातं असे अनेक व्यवसाय यशस्वीरित्या पार पाडत असताना या ठिकाणी शिक्षण संस्थाही तेवढा चांगल्या पद्धतीने चालवण्याचं काम या निमित्ताने हे सगळेच कुटुंबीय करत असतात मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद दे आपण वडिलांचे आदर्श वडिलांनी घालून दिलेल्या वडिलांनी दिलेल्या शिकवणीवर आपण पुढे चाललं आहे आणि आपल्या या सगळ्या शिक्षण संस्था असेल उद्योग व्यवसायाचा महाराज आपण यशस्वीपणे फिरतो आहे तर आपल्याला मनापासून धन्यवाद मला माहिती आहे मी आमदार झाल्यावर पाठीमागे एकदा संस्थेच्या कार्यक्रमाला तुम्ही मला आग्राचं निमंत्रण दिलं होतं तेव्हा मला इथं आलं नव्हतं बाकीच्या एकदा कार्यक्रमाला आलो पण त्या संस्थेच्या कार्यक्रमाला इथं आलं नव्हतं यावेळी आपण आग्राचं निमंत्रण मला या ठिकाणी येण्याचं दिलं मला सुरुवातीला वाटलं इंदापूर तालुक्यात कार्यक्रम आहे मी तसंच पकडून चाललो होतो काल कार्यक्रमाची पत्रिका तयार झाली आणि मला कर्माळ्याला जायचं म्हणून समजलं पण करमाळ्याला येताना मला आनंद होतो इथे आमचे मंगे गणेशजी बाकी सगळे माझे सहकारी इथे जोमानं काम करत असतात या निमित्तानं या भागात येण्याची संधी मिळत असते म्हणून इथे येताना मला मनापासूनच आनंद झाला आज आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सांगताना मला मनापासून आनंद होतो या कुटुंबाचं माझं राजा खूप सवयचा आहे अरे आपली विश्वास द्या कुठला तरी स्वार्थ असल्यावर अनेक लोक प्रेम करत असतात पण हे कुटुंब माझ्याकडून आजपर्यंत कसलंही काम करून घेतलं नाही मला कधी काम सांगितलं नाही परंतु माझ्या सुखदुःखावर जमेल तेव्हा माझ्या पाठीशी उभं राहण्याचं काम हे कुटुंबीय करत असतात आणि आज तर मी राज्याचा ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून इथं आलोय शेवटी आपल्यावर प्रेम करणाऱ्या माणसाला त्यांच्या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत असताना आपण बाकी काय देऊ शकत नाही पण किमान आपण त्यांच्या पाठीशी जाऊन त्यांनी केलेल्या कामाचं कौतुक करावं म्हणूनच आज या ठिकाणी आलो याच्यापेक्षा दुसरा कुठलाही उद्देश या ठिकाणी घ्यायचा नव्हता माझ्या जिल्हा अध्यक्षांनी पहिलंच सांगितलं की हा राजकीय कार्यक्रम नाही पण तरी सुद्धा मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे शिवती माझी भावना साजिकच आहे आज मंत्री म्हणून जरी मला बोलवलं तरी मंत्री म्हणून इथं येण्याची संधी मला भारतीय जनता पक्षाने आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेली आहे तेव्हा मी आपल्याला मनापासून सांगेन आज राज्यामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली खूप चांगलं सरकार काम करत आहे राज्यातल्या प्रत्येक विभागामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये हा महाराष्ट्र पुढे गेला पाहिजे ही भूमिका घेऊन काम करत असताना आपण सरकार बघतोय त्या सरकारचा एक घटक म्हणून भारतीय जनता पक्षाचा एक सहकारी म्हणून मला मंत्रिमंडळामध्ये आज ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळालेली आहे याचा मला मनापासून मना अभिमानन आनंदही आहे तुम्ही माझ्या नेतृत्वानं माझ्या पक्षानं आज माझ्यावर विश्वास टाकला आणि सामान्य कुटुंबातला माझ्या मागे काही कारखानदारी नाही माझे वडील कुठल्या कारखान्याचे चेअरमन नव्हते आमदार नव्हते जिल्हा परिषद सदस्य नव्हते पंचायत समितीचे सदस्य नव्हते कुठला इतिहास नव्हता एका शेतकऱ्याचं एका रेशन दुकानदाराचं बोलणं बघता बघता चार वेळा आमदार झालं आणि आज राज्याचा खात्याचा मंत्री म्हणून काम करत आहे पण हे सगळं करत असताना प्रचंड मोठा संघर्ष प्रत्येकाच्या जीवनामध्ये असतो आणि तोच संघर्ष माझ्या जीवनामध्ये आहे आपण सगळेजण बघता एखाद्या सामान्य कुटुंबातलं पोरं पुढे जाऊन जर राजकीय प्रगती करत आहे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत आहे आणि प्रस्तापितांच्या आसनाला त्या सगळे प्रस्तावे चारही बाजूला अशा एका सामान्य कुटुंबातल्या मुलाला सामान्य कुटुंबातल्या नेतृत्वाला घेरण्याचं काम करत असतात आणि मला माहिती आहे अनेक प्रस्तावितांच्या समोर नेतृत्व उभी राहत असताना असे अनेक बेदूर उभे राहता राहता या प्रस्थापितांच्या जाळ्यामध्ये अडकून संपून गेली एखादा दुसरा असं उदाहरण असत की सगळ्या संकटावर मात कर सगळ्या प्रसंगावर मात कर बाबतीनं उभं राहण्याचं काम एखादं दुसरं नेतृत्वच करू शकत त्याचं मला बघितलं असत मी पहिल्यापासून अगदी सामान्य कुटुंबात आलेला पण पहिल्यापासून अगदी पहिल्या निवडणुकीचा फॉर्म भरल्यापासून आजपर्यंत निवडणूक लागली जयकुमार बरोबर संकट आलेलं असं कधी झालं कधी झालं अगदी मंत्री व्हायच्या आधी मंत्री झाल्यावर मंत्री होऊ नये म्हणून आमदार होऊ नये म्हणून आणि झाल्यावर पुन्हा <coughs> मंत्री राहू नये म्हणून आधी कार्यक्रमाला येत असताना <coughs> अनेकांना वाटलं होतं की जयकुमार कसा येतोय आमदार म्हणून येतोय का आणखी कसा येतोय अशा पद्धतीची भूमिका अनेक <laughs> लोकांच्या मनामध्ये होते पण मला या ठिकाणी सांगताना आनंद होतो जेव्हा आपण सामान्य माणसासाठी काम करतो लोकांना केंद्रबिंदू म्हणून काम करतो आणि परमेश्वरानं आपल्याला त्या कामासाठी जन्माला घातलं परमेश्वराला जी जबाबदारी आपल्याला दिली ती जबाबदारी जेव्हा आपण इमाने इमाने पार पाळतो तेव्हा प्रत्येक संकटामध्ये परमेश्वरन जनता आपल्यासोबत उभी राहते आणि ही भूमिका घेऊन माझ्यासारखा कार्यकर्ता काम करत असतो म्हणून मला आपल्याला एवढंच सांगायचं या भागामध्ये येत असताना गोरवाड सारखं छोटस गाव या भागामध्ये येत असताना आपण सगळ्यांनी माझं खूप आनंदाने स्वागत केलेलं आहे या भागाचा पालकमंत्री म्हणून खास करून सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी मला माझ्या पक्षाला दिली नेतृत्वाने दिली आदरणीय देवेंद्रजीने दिली कदाचित मी मंत्री म्हणून कुठलं खातं मिळावं याच्याबद्दल मी कधी आग्रही नव्हतो मी कधी मागितलं नाही मंत्रीपासून मी कधी मागितलं नाही पण मी मनापासून सांगेन पंढरीच्या नगरीचा पालकमंत्री व्हावा ही माझी मनापासूनची अपेक्षा होती मनापासूनची इच्छा होती आणि पांडुरंगाने ते माझं म्हणणं ऐकलं आणि पांडुरंगाची सेवा करण्याची संधी मला या निमित्तानं पालकमंत्री म्हणून मिळालेले आहे मी आपल्या या भागातल्या सगळ्या सहकारी बांधवाला सांगेन जरी हा राजकीय कार्यक्रम नसला तरी सुद्धा आता जेव्हा आपल्याला एखादी संधी मिळत असते जे काय जेव्हा एखाद्या ठिकाणी आपल्याला काम करत असताना आपलं काम पुढे घेऊन जाण्याची संधी मिळत असते तेव्हा आपण मिळालेल्या संधीचं सोनं केलं पाहिजे ही भूमिका असते कारण राजकारण कायम अनशित असते कधीच आयुष्यभर कुठलंच पट कुणासोबत राहत नाही आज मी मंत्री आहे उद्या आहे नाही माहिती नाही पण जोपर्यंत आपण आमदार आहे जोपर्यंत आपण मंत्री आहे तोपर्यंत आपण लोकांच्यासाठी काय केलं याचा माझा इतिहास कायम लिहिला जातो म्हणून मी आपल्याला सांगेन या भागाचा पालकमंत्री म्हणून काम करत असताना या भागातल्या सामान्य जनतेला न्याय देण्याची भूमिका एक सामान्य कार्यकर्ता म्हणून नक्की घेईन हे मग कर्मा असेल या भागातला परिचय असेल या भागातल्या ज्या ज्या अडचणी असतील ज्या ज्या अडचणी माझ्याकडून सोडवणं शक्य आहे त्या सगळ्या अडचणी सोडवण्याचा मी मनोभावे प्रयत्न करेन हे मात्र मी आपल्याला मनापासून सांगेन या भागातल्या सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना खास करून उभ कुटुंबालाही सांगेन आता हे सगळं आपण पुढे घेऊन चाललंय पण हे सगळं पुढे घेऊन जात असताना आपल्या पाठीशी आम्ही तर कायमच आहोत मग आमदार असून असू मंत्री असो नसो पण आपलं नातं हे कुटुंबाचं नातं आहे हे कुटुंबाचं नातं आपलं कायमचं राहील याच्यामध्ये कुठली शंका नाही पण आपल्याला माझी विनंती राहील की शेवटी आपण सगळेजण पुढे जात असताना या राज्याला चांगलं नेतृत्व मिळत असताना आपण सगळ्यांनी मिळून या राज्याच्या नेतृत्वाला ताकद दिली पाहिजे आज देवेंद्रजी सरकार नेता आज राज्याचं काम करतोय आणि त्या नेत्याला पुढं प्रचंड मोठं भविष्य आहे भारतीय जनता पक्ष आज सामान्य माणसाला केंद्रबिंदू म्हणून काम करतो आणि मोदीजी आज सामान्य माणसासाठी काम करताय किंवा सामान्य माणसाला सन्मान देणारा पक्ष या पक्षाच्या पाठीशी आपण सगळे मिळून ठामपणे राहावं ही माझी अनऑफिशियल विनंती आहे हा कार्यक्रम का राजकीय मला माहिती नाही मी बोलाव करायला माहिती नाही पण शेवटी तुम्ही मला मंत्री म्हणून बोलवला बरोबर आहे ना आणि मंत्री मला ज्या पक्षाने केला त्या पक्षाबद्दल इथं बोलवलं तर आनंद होईल माझी विनंती आपल्याला या निमित्ताने राहील एवढंच आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगेल शिक्षण संस्थेचं काम आणि मनापासून काम करणारा शिक्षक शिक्षण जाता क्षेत्रामध्ये काम करतो शिक्षकांना शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम केलं पाहिजे आपल्याला जी जबाबदारी आहे ती उत्तम रीतीने पार पाहिली पाहिजे अलीकडच्या कारखंडामध्ये आपण बघतोय शिक्षणाचा दर्जा आणि या दर्जाबाबत काहीच शंका उपस्थित केली जाते तर या जगामध्ये तकिंगचं जीवन आपण जगत असताना या जगात अपेक्षित असताना आपल्याला जीवन जगत असताना आणि यशस्वी होण्यासाठी ज्या शिक्षणाची आवश्यकता आहे अशा पद्धतीचं शिक्षण आपल्या संस्थेत मिळेल अशा पद्धतीची अपेक्षा आहे मी त्याला व्यक्त करतो बाकी अधिकच न बोलता अगदी आमचे पत्रकार बंधू बघत बसून बघतात की काहीतरी आज मिळेल पण आज काही देणार नाही दे तुम्हाला <laughs> व आपल्याला एवढंच या ठिकाणी सांगेल आज एका कुटुंबिक कार्यक्रमाला आले अधिक सर बोलता मी पुन्हा एकदा कुटुंबाला मनापासून धन्यवाद देतो आणि आपण जे काम हातामध्ये घेतलंय त्या कामात मी कायम आमदार सोबत राहील अशा पद्धतीचा शब्द या निमित्ताने मी आपल्याला देतो मग अशी बोलता बोलता आमच्या योगेशजीचं नाव घ्यायला राहिलं योगेशजी सगळ्यांची नावं लिहिली तुम्ही तुमचंच दिलेलं आहे तेव्हा चूक तुमचे माझी नाही पण आपलं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो मला वाटतं अधिकचं बोलणं इष्ट नाही कारण हा कार्यक्रम सांस्कृतिक आहे सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये स्टेट फार वेळ आणचं नसतं त्याचं खालची माणसं द्यायला चालू करतात थोडं तरी ऐकतात पण तिकडचा काही संबंधच नसतो आपला तेव्हा आधीच जर बोलतात या शिक्षण संस्थेला मनापासून शुभेच्छा देतो आणि आपल्यालाही मनापासून भविष्यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो जय हिंद जय भारत धन्यवाद